इतिहास म्हणजे खऱ्या अर्थानं मागच्या सत्यघटनेचं मागोवा घेणं आणि उद्याच्या जगण्यासाठीचं एक अनुमान ठरवणं. अर्थात अनेक दिवसापासून आपण "वेडात मराठे वीर दौडले सात" हे वाक्य ऐकतो आणि हे वाक्य इतिहासासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये नेमकं काय घडलंय आणि हे कशासाठी म्हटलं जातंय, यावर आमचे मित्र संकेत गायकवाड आता आपणाला बोलणार. आणि मराठ्यांच्या इतिहासाबद्दलची अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी आणि आपणा सर्वांना माहीत नसलेली एक कथा सांगणार आहेत, तर ऐकून घेऊया संकेत गायकवाड यांना.
नमस्कार, मी संकेत गायकवाड, मराठ्यांच्या इतिहासाचा अभ्यासक किंवा त्या दृष्टिकोनातून अभ्यास करणारा एक व्यक्ती. आता माझ्याबरोबर ते आलेले आहेत ते औशाचे यादव सर आणि जी व्यक्ती व्हिडिओ करत आहे ते म्हणजे आमचे सावंत सर. आज या ठिकाणाला भेट देण्याचं कारण म्हणजे मराठ्यांच्या इतिहासामध्ये एक असं व्यक्तिमत्व की ज्यानं आपल्या स्वराज्यासाठी आपल्या जीवाची किंवा आपल्या प्राणांची कुरवंडी या भागात दिली, त्यामुळं हे हिंदवी स्वराज्य फुललं आणि वाढलं. तर ही जी समाधी आहे ती समाधी आहे प्रतापराव गुजरांची, म्हणजेच उर्फ कुडतोजी गुजरांची. तर 1665चा ज्यावेळेस पुरंदरचा तह झाला, त्या तहावेळी दिलेर खान आणि मिर्झाराजा जयसिंग हे महाराजांच्यावरती स्वारीवरती आले होते आणि त्यावेळी शिवाजी महाराजांच्या जीवाला धोका आहे किंवा या हिंदवी स्वराज्याला धोका आहे हे जेव्हा या कुडतोजी गुजराला कळले, त्यावेळेस या कुडतोजी गुजराने प्रथमतः त्या मिर्झाराजा जयसिंगाचा बळी घेण्यासाठी किंवा त्यांचा खून करण्यासाठी त्यांच्या छावणीवरती धाव घेतली आणि अशा वेळी त्या कुडतोजी गुजराचा बेत फसला आणि अशा वेळी तो सापडल्यानंतरनं त्याला विचारलं की तू कुणाचा माणूस आहेस, तर त्यावेळी सांगितलं की मी शिवाजी राजाचा माणूस आहे आणि शिवाजी महाराजांचं जे काही कष्ट आता होतंय ते मला पाहवत नाही आणि अशा वेळी तुमचा मी बदला घेण्यासाठी, तुमचा मी खून करण्यासाठी आलेलो आहे. आणि अशा वेळी त्या व्यक्तीला म्हणजे मिर्झाराजा जयसिंगांना त्याचं खूप कौतुक वाटलं, कारण आपल्या राजासाठी, राजाच्या प्राणासाठी तो आपला प्राणसुद्धा द्यायला कमी करत नाही. आणि अशा वेळी हत्ती आणि काही मुद्रा देऊन त्याला पाठवण्याचा विचार केला, परंतु त्यावेळी कुडतोजी गुजर म्हणले की जे माझं काही स्वागत करायचं असेल किंवा मला किताब द्यायचे असेल किंवा शाबासकीची थाप द्यायची असेल ते फक्त माझे महाराज देतील आणि ते फक्त महाराज देतील. आणि त्यानंतरनं ही खबर महाराजांना समजली आणि त्यानंतरनं महाराजांनी त्यांना एक किताब दिला. तो किताब म्हणजे प्रतापराव गुजर, कुडतोजीचा तो प्रतापराव झाला. आणि त्यानंतरनं साल्हेरची लढाई असेल म्हणजे 1672ची जी काही साल्हेरची लढाई आहे आणि साल्हेरच्या लढाईमध्ये सूर्याजीराव काकडे हे धारातीर्थी पडले आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे हे म्हणजे प्रतापराव गुजर होते. आणि 1673ला जी सांगली जिल्ह्यातील जत नावाचा जो काही तालुका आहे त्या तालुक्याच्या ठिकाणी उंबराणी नावाचं छोटंसं गाव आहे आणि त्या गावावरती या बहलोल खानानं स्वारी केली आणि स्वारीमध्ये या प्रतापरावांनी त्याचा मोठा पराभव केला आणि पराभव केल्यानंतरनं तो आपल्या प्राणांची दया याचना करावं लागला. आणि त्यावेळी या प्रतापरावांनी आपलं मन मोठं दाखवून त्या बहलोल खानांना धर्मवाढ दिली आणि धर्मवाढ दिल्यानंतरनं हा आस्तिनीतीला साप पुढे निघून गेला. आणि त्यानंतरनं ज्यावेळी शिवाजी महाराजांना समजलं की आपल्या सेनापतींनी प्रतापराव गुजरांनी सर्वात मोठी चूक केली ती म्हणजे या सापाला म्हणजे या नागासारख्या व्यक्तीला या प्रतापरावांनी या ठिकाणी सोडले. त्यावेळी महाराज म्हणतात, तुम्ही हे कृत्य केले ते बरे नव्हे, तुम्ही आस्तिनीतला सापच सोडला. अशा वेळी बहलोल खानाला तुम्ही गारद करणे आणि त्याशिवाय मला तोंड न दाखवणे. आणि यानंतर घेऊन हा प्रतापराव या नेसरीच्या या सामानगडच्या परिसरामध्ये आला आणि 1674च्या जानेवारीच्या महिन्यामध्ये, साधारणतः जानेवारीच्या महिन्यामध्ये ही लढाई झाली होती. आणि ज्यावेळी हा बहलोल खान अवघ्या 40,000 ते 30,000च्या सैन्यासह या नेसरीच्या ठिकाणी तळ देऊन होता, त्यावेळी या प्रतापरावांना आणि त्यांच्या 6 सवंगड्यांना त्या सामानगडाच्या किल्ल्यावरती ही बातमी समजली आणि त्यावेळी विचार न करता, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता फक्त 7 जणांनी त्या 7 घोड्यावरती बसून आणि आपल्या रिकिबी ओढल्या आणि त्यानंतरनं या नेसरीच्या खिंडीच्या जवळ आले आणि कोणताही विचार न करता फक्त महाराजांचा शब्द आहे, या बहलोल खानाला गर्दीच मिळवणे हेच आपले कर्तव्य आहे, हेच समजून प्रतापराव त्या बहलोल खानाच्या सैन्यावरती आणि बहलोल खानावरती अक्षरशः तलवारीच्या पात्याप्रमाणे, अक्षरशः विजय प्रमाणे कडकडून भिडले आणि भिडले ते भिडले या नेसरीच्या खिंडीमध्ये रक्ताळले. आणि याच ठिकाणी प्रतापराव गुजरांनी आपले प्राण सोडले आणि या हिंदवी स्वराज्यासाठी आपला प्राण देऊन या हिंदवी स्वराज्याचं योगदान मोठं केलं. आणि त्यानंतरनं शिवछत्रपतींनी त्यांच्या शेवटच्या जीवनामध्ये म्हणजे 1674ला ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 म्हणजे 6 जून 1674ला महाराजा विचारधारा या ठिकाणी महाराजांनी बदलली. म्हणजे प्रतापरावांचं जे काही योगदान आहे या हिंदवी स्वराज्यासाठी ते खूप महत्त्वपूर्ण आहे आणि त्यांचं योगदान हे बलिदानानं जे काही साकार झालं ती पोकळी कधीच भरून आली नाही. त्यामुळं या नेसरी भागात जेव्हा आपण येतो किंवा गडहिंग्लज भागामध्ये आपण येतो त्यावेळेस आपल्या गाडीची किंवा आपल्या कोणत्याही साधनाची वाट वाकडी करून या नेसरीच्या परिसरामध्ये येऊन प्रतापराव गुजरांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं पाहिजे. कारण जेव्हा ही जी काही स्मारक आहेत किंवा ही व्यक्तिमत्व आहेत, या व्यक्तिमत्वांनी आपला जीव, आपले बलिदान दिलं, त्यामुळंच हे हिंदवी स्वराज्य अटकपर्यंत गेलं आणि अटकपर्यंत भगव्या झेंड्याचं राज्य आलं. त्यामुळं आपण कोणत्याही ठिकाणी गेलो तर आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी जे धारातीर्थी पडलेले मावळे आहेत त्या मावळ्यांना आपण नतमस्तक झालो पाहिजे.
हे आहेत संकेत गायकवाड आणि इतिहास संशोधक. आणि हे स्थळ आहे नेसरी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर, अर्थात प्रतापराव गुर्जर यांचं स्मारक. एकंदरीत मराठ्यांच्या संपूर्ण इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावून राजांचा शब्द खरा करण्यासाठी आयुष्यभर किंवा जीवनभर झटण्याचा प्रयत्न केला, अशा मावळ्यांचा हा इतिहास सुट्ट्याच्या काळात आणि इतर वेळीसुद्धा आपल्या नवीन पिढीला दाखवायला हरकत नाही, कारण नवीन पिढीला जो इतिहास समजेल त्यातूनच खऱ्या अर्थानं.